नमस्कार, आपण उभा आहोत सध्या जेजूरकर मळा येथे. इथे अ, कद्दावर नेते छगन भुजबळ यांचा ओबीसी सेलचा मेळावा होतोय, समता परिषदेचा मेळावा होतोय. आपण बघू शकतो खूप सारे कार्यकर्ते भुजबळ यांच्या समर्थनार्थ आलेले आहेत. त्यांच्या त्यांनी बोर्ड एक अ, त्यांच्याबरोबर कॅरी केलेला आहे, ओबीसीचा एकच डॉन. त्याच्यानंतर बा बात आत्मसन्मान तो झुकेगा नाही. कालही छगन भुजबळ यांनी म्हटलं होतं की प्रश्न मंत्रिपदाचा नाहीये, तर आत्मसन्मानाचा आहे. नेमक्या कार्यकर्त्यांच्या काय भावना आहे आपण ते त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, नेमकी काय भावना कार्यकर्ता?
आपल्या सर्वांना माहिती आहे की विधानसभेच्या निवडणुकामध्ये महाराष्ट्रातील संपूर्ण ओबीसी समाजाने आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेबांच्या आदेशानुसार महायुतीला मतदान केलेलं आहे. आणि वाईट या गोष्टीचं वाटतं की जेव्हा सत्ता आली, मोठ्या संख्येने महायुतीचे आमदार निवडून आले, त्याच वेळी सत्ता ज्यांनी आणण्यासाठी प्रयत्न केले असे ओबीसीचे नेते आमचे आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेबांनाच या मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलेलं नाही आहे. त्याचा आम्ही या ठिकाणी सर्व ओबीसी समाजातर्फे निषेध करत आहोत. आणि छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमधून मोठ्या संख्येने कार्यकर्ते आजच्या या बैठकीसाठी आलेले आहेत.
जो ओबीसी हित की बात करेगा
किती लोक आलेले तुमचे?
वही देश में राज करेगा.
किती लोक आले, नेमकी काय भावना तुम्ही आता मांडणार आहात?
पण छत्रपती संभाजीनगरमधून पाचशे ते सहाशे लोक आलेले आहेत. हा काही मेळावा नाही आहे, ही समता परिषदेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आहे.
काय तुम्ही काय नेमका भावना मांडणार आहात?
साहेबांना जी वागणूक दिली जाते महायुतीमध्ये किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे, तर साहेबांच्या वयाचा आणि त्यांच्या ज्येष्ठत्वाचा योग्य पद्धतीने सन्मान झाला पाहिजे आणि भुजबळ साहेबांना लगेच शपथविधी घेऊन मंत्रिमंडळात स्थान दिलं गेलं पाहिजे, आमची मागणी आहे.
नेमकी तुमची काय भूमिका? तुम्ही एक बोर्ड केलाय की ओबीसीचा एकच डॉन.
भुजबळ साहेब हे ओबीसीचे डॉनच आहे पहिल्यापासून आणि डॉनला जर तुम्ही बाजूला करत असाल तर तुम्हाला ओबीसी समाज कुठेही सोडणार नाही.
तुम्ही कुठून आला तर नेमकी तुमची काय भावना आहे?
अ, आम्ही आमचे जिल्हाध्यक्ष माननीय मनोजजी घोडके यांच्या नेतृत्वामध्ये अ, संपूर्ण समता परिषदेचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झाले आहेत आणि जवळपास आमच्या संपूर्ण जिल्ह्याचे अ, सहाशे ते सातशे पदाधिकारी या ठिकाणी अ, भा- साहेबांच्या समर्थनार्थ या ठिकाणी आलेले आहेत आणि सर्वांची एकच भावना आहे की संपूर्ण राष्ट्रीय ओबीसीचे जे नेते आहेत आमचे आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांच्या प्रतिष्ठेला शोभेल असं मंत्रिपद आणि त्यांचा सन्मान हा राजकीय पार्श्वभूमीवर त्यांनी मिळवलेला विजय आणि ओबीसीसाठी केलेल्या कार्याच्या अनुषंगाने दिला गेला पाहिजे, अशी आमच्या सर्वांची मागणी आहे.
आमच्या नेत्यामध्ये आहे दहा हत्तीचे बळ, त्याचे नाव आहे chhagan bhujbal. chhagan bhujbal है ओबीसी की शान, उनके रोम रोम में बसा है संविधान, वो हमेशा करते अच्छा काम, इसलिए हिंदुस्तान में सिर्फ उनका ही.
तुम्हाला कसं वाटतं जेव्हा भुजबळांना मंत्रिपद भेटलं नाही?
भुजबळ साहेबांना राजकारणाचा पंचावन्न वर्षाचा अनुभव आहे आणि हे कालचे आलेले पोरं टोरं त्यांच्यावर अन्याय करतात, याचं आम्हाला वाईट वाटलं का हा माणूस राम मंदिराच्या आंदोलनापासून बेळगावचं जे आंदोलन होतं मराठी माणसाचं, त्या आंदोलनात सामील होते. नंतर शिवसेनेमध्ये शून्यातून वर आलेला माणूस आहे. माझगाव ताडवाडीमध्ये ते राहायचे आणि एवढा सगळा इतिहास असताना महापौर, आमदार, परत तुमचं मंत्रीपद, राज्याचे उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, एवढा सगळा अनुभव असताना त्यांच्या अनुभवाचा फायदा न घेता त्यांना कुठेतरी साईडला करण्यात आला आहे. याचा कार्यकर्त्यांना वाईट वाटतं. जर असंच जर पक्षात होत असेल तर मग तळागाळातील कार्यकर्ता वर कसा येणार? तुम्ही काल पक्षात आलेल्यांना मंत्री करताय आणि जे भुजबळांनी आयुष्यभर संघर्ष केला त्यांच्यावर तुम्ही अन्याय करताय, याचा आम्हाला वाईट वाटतं. आणि भुजबळ साहेब जो निर्णय घेतील त्यामागे आम्ही खंबीरपणे राहणार.
आपण बघतोय तर औरंगाबाद असो, बारामती असो, महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कोणातून समता परिषदेचे कार्यकर्ते इथं जमले. त्यांच्या भावना आपण आता जाणून घेतल्या. सर्वांचं एकच म्हणणं आहे, भुजबळ साहेब जी भूमिका घेतील त्याच्यावर आम्ही खंबीरपणे उभे आहोत. पूर्ण राज्याचं नव्हे तर देशाचं लक्ष या मेळाव्याकडे लागलेलं आहे, या बैठकीकडे लागलं आहे की समता परिषदेमध्ये छगन भुजबळ हे काय नेमका निर्णय घेतील. प्रवीण ठाकरे, Mumbai Tak.